हिट अँड रन प्रकरणी केंद्र सरकारने नवीन कायदा केलेला होता, परंतु या कायद्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. तरीही सोलापूर जिल्ह्यातील काही लोकांकडून या नवीन कायद्याची अंमलबजावणी होऊ नये म्हणून आंदोलन सुरू केलेले आहे. सोलापूर येथून एल पी जी, डिझेल आणि पेट्रोलचा पुरवठा करणाऱ्या वाहनाची व ड्रायव्हर यांची अडवणूक केली जात असल्याचे निदर्शनास आले आहे. या प्रकारे कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्या सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
आता हिट अँड रन प्रकरणीमध्ये केंद्र शासनाने एक नवीन कायदा आणला आहे. तो कायद्याच्या आता अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे, तरीसुद्धा काही लोक असा एक रुमर पसराव करत आहे, रुमरची पसराव करत आहे, अफवाची पसराव करत आहे की त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला सांगतो की हा कायद्याच्या आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे. सगळे जे ट्रान्सपोर्टर आहे, जे ड्रायव्हर आहे, त्यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करूनच त्यावर निर्णय घेत घेता येईल. आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाली आहे. मला असं निदर्शनास आलं आहे की काही काही जगह जे आमचे पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीचे वाहतूक आहे, काही लोक त्याला अडथळा निर्माण करत आहे. असं लोकांना मी स्पष्टपणे सांगतो की तुमच्यावर गंभीर गुन्हा मी दाखल करू. हे जे सगळे डिझेल आहे, पेट्रोल आहे, एल पी जी आहे, हे अतिआवश्यक वस्तूमध्ये येत आहेत आणि जर यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण केला, ड्रायव्हरच्या सोबत काहीच तुम्ही केला, त्यांना भीती दाखवला किंवा त्यांच्यावर काहीच हे केला, कुठल्याही प्रकारचे आक्रमण केला किंवा त्यांना भीती दाखवला, मी आणि एस पी मिळून सगळे लोकांचे असे सगळे लोकांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू, हे स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला.
तसेच जिल्ह्यातील सर्व ट्रान्सपोर्टर्स व ड्रायव्हर्स यांच्या पाठीशी प्रशासन असून त्यांना जिल्ह्यात कोठेही अडचण आल्यास तात्काळ महसूल आणि पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून तात्काळ पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात आला आहे.
दुसरं असं आहे की आमचे जे ड्रायव्हर्स आहेत, तुम्हाला मी आश्वासन देतो की तुमच्यासोबत पोलीस बंदोबस्त राहणार. पोलीस आणि महसूल प्रशासन तुमच्यासोबत आहेत. तुम्ही जे काम करत आहेत ते पूर्ण इकॉनॉमीसाठी, लोकांसाठी खूपच अति आवश्यक काम आहे, खूप महत्त्वपूर्ण काम आहे तो. कारण जर पेट्रोल आणि डिझेल पेट्रोल पंपपर्यंत नाही पोहोचले तर सगळे लोकांना, आम नागरिकांना, गोरगरिबांना, सगळे लोकांना त्रास होईल. तर तुमचे जे काम आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हे काममध्ये सहकार करण्यासाठी मी आणि एस पी साहेब आणि पूर्ण पोलीस प्रशासन, पूर्ण महसूल प्रशासन तुमच्यासोबत आहे.